कुठला
नाही मध मध इथे आहे.
काटा बघ सारखा ठेवा.
काटा असेल? हा शाबास.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला, आपण काढणार आहोत मधाचा पोला. ओके ना, त्यासाठी बघ आई हात्यार दाखव,
हत्यार बघा. हा बाबा,
पटकन पटकन पोला तरी तुटल नाही तर झाड तरी तुटल.
असा कर ना.
काहीतरी तुटलच.
दे. सो सगळी गँग आता गोळा झाले, मधाचा पोला का आला
एवढा मोठा बघू एका फटक्यात माणूस.
कापा. आण पटकन चल, आण चष्मा आण. परत या दे रुमाल पण आण एक लवकर. पलता काला पलता हाय ना का करू
अवतार चांगला नाही ना म्हणून.
अवतार नाही चांगला.
बाला
अवतारा तशी तुमची कुठं अवतारा जंगलीत, इथं मीच चिकनाव बघतो अख्ख्या घरात.
बाला
बाबा लाजल्या बघ किती
टॉप पाना ना मोठा, मग एवढू शिकला टॉप चालले
टोप तो काय मधाचा पोला आहे, आगा नाही करायला चाललो, आगा कोण करायला जाईल. चला सो आता मी जातो,
बाला आता रुमाल नाही घेतलास
नाही म्हणजे डायरेक्ट
जा ना रुमाल दे आणि या दे. काय नाव शूटिंग करायला चला एक जण तिथं, एकटा नाही जाणार मी.
न? चष्मा घे बाला, चष्मा
तू येते ना? हा चल,
मी नाही येत.
चष्मा घे का?
चष्मा घे तुला.
प्लॅनिंग चालू आहे त्यांची,
ती पिशवी कशी काय पडली ती?
काय माहीत. सो आता मी धर हे कविता धर पहिल्यांदा,
ओढणी देऊ का?
तो हत्यार धर, तलवार धर, तू तलवार.
ओढणी ना रुमाल दे ना. सो आपला आलेला आता पहिल्यांदा चष्मा, त्याच्यावरशी असा हो ना, असं ना या आहे ना रुमाल एक बांधतो नाही याच्यात एखाद घुसली ना का झाला काम फिट.
ओढणी डोक्यावरच्या बांधू सांगतो मी असं पूर्ण घ्या,
दोन मिनिट मिट करून घेऊ.
असं करा ना ओढून.
थांब ना जरा,
अरे बाहेर तरी निघा ना, आतमध्ये थांबले ना अख्ख्या.
चला चला बाहेर चला, पण बाहेर चल.
समजला ना वहिनी तुम्हाला साधे समजून ना तू आपटी लेखी केला उचलून.
मला वाटगा
हा ओढणी बांधा पूर्ण.
काय एवढा मोठा टोपचे त्याचा पोला असेल भाज एकदम बारका नाही, एवढी मोठा टोपची असं देत.
हो एवढी आहे का ती, एवढीशी.
मग
हा झारा तोराला. सो नानीला लय कोयता आवडलाय, नानीच्या नानी घालशील ना गाव
तुमच्या आधी मसाला घ्या, मसाला घालता ना तुम्ही?
एकदम. आता आपली पॅकिंग झालेली आहे, सो आपण जाऊ आपल्या पुढच्या कामाला, मजा येईल एकदम.
मसाला आणला ना.
आधी गेलते काय?
चला
इथं बस बघ.
दे.
चला रे, येता का तुम्ही?
हो.
चला मग
मी इकडनं जातो बाबा.
मी नाही येत.
इकडनं जाते, नीट निघ लवकर.
हं. हो.
चल कुठे आई? चल ना, येते का मग?
तिथे ना
ये ना.
पालाला रेडी राहायला लागेल ना.
बाला.
नानीसा पण इथं बाहेर आहे, नानीसा जरा आतमध्ये जा, नाही तर मग चावल. बघ आमची चालली सुसाट चालली मम्मी जवळ लगेच. नानी अल्प्याचा बड्डे आज, काय पार्टी बिर्टी होणार आहे का नाही? होणार आहे का नाही सांग फक्त.
आई होत नाही.
आता पालती काय?
पालखी नाही पालटी.
पालती ना, पालखी नाही बोलत.
पार्टी
पार्टी
पालखी आपली झोपली आतमध्ये. नानी आतमध्ये जा, गांधील माशीचा पोला करायचे, माशा चावतील पला.
हो त्याच्या आईच्या माशी.
नाही जाय मग येईल मग आईचा तर. हे पांगलू
कुठे? बाई, आई बाई, आंबा खाल्ला नाही इथं.
चला दे इकडे. आई तू काढते का?
नाही पण मी नाही, मी माझा कोयता घेतला नुसता.
मग कशाला चालले पुरं पुरं? त्याला माझ्या उपट घालाला.
नाही तर तिथं झाले अडचण. थांब ना, मी त्या वासा बिसा काढता तर तुला गाव घालायला भेटेल.
थांबा जरा. इथं आहे. कुठे आहे पण ते मला दाखवशील तर.
तू तो पुष्टा कापायला लागेल का मी या रशी.
हो ना, मला बघू दे ना कुठे. नाही इथं कुठं दिसत.
बाई गेला का आला उठून?
उठून गेला तो.
गौरी, एक आंबा दे. एक दे ना आंबा. एक आंबा.
हाय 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 हाय, थांब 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 ना, आता उठल तसा.
नाही उठू का?
दोन तीन दे.
मग उठल, उठला बघ. बोल माशा आल्या. हे बघा, हाय इथं. इथं बघ खाली. कुठून तोराचे पण त्याला. बाबा उठले आई माशा. बोल आई पण. या बघ किती पलत यांच्या आईला मध्ये चावल्या तर माझ्या चावू दे का साला. काय धंदा आहे यांचा बघला. आई पण तो कोणतरी कारलेलं दिसतो म्हणा.
हा
फोडलेले कुठून त्याचा भाग आहे ते आपण नाही समजणार.
तो वरती होता रे बोला, वरती होता.
बघा
हा
कसा काम आहे
खाली कसा काय आला रे?
मला नाही माहित. पण ते आता तोराचा कुठल्या मनाचा विचार पडलाय
कोयता
तो कसा काय ना. मला वाटलं खालच्या इथल्या इथल्या फटका मारायला लागेल त्याला. दाखव की कोयता येऊ दे आपला, त्याच्यानं काय निघणार आहे.
योग येतो का यो? थांब, ते वास मी इकडे घेता ना मग तुला काट येईल.
पण तिथं पाय खायले बघ गुतले.
पण जपा गुतवला असतो या ना. आता माशी आली तर पलशील का तू?
मामी घेऊन
हे उठल्या
दरवाजा उडून घ्या.
चावली तिच्या आईला वाटा एखाद.
हा
सांगता हो,
थांब थांब थांब.
पण चप्पल घाल ना.
पण चप्पल ना घाल.
दे खुशी, तुझी वाली दे खुशी ती.
तिचा घागरा आहे कुठे तोच नाही समज ग.
हा
घागरा कुठे त्यात नाही समज.
पण तो त्याच्यात तुटल का?
हम्म?
फांदली तुटून ना निघली पाहिजे ती.
त्याला लगेच खाली उतरायला लागेल, त्या साईडून वरायला लागेल.
नाही इकून घरातली
नको त्या साईडून पण निघल ना. मी काढताव घे, तोडताव ना तिकडून वरताव त्याला. तोडू का?
तुटल ना पण.
ओ चप्पल घाला.
तुटला.
नाही आय तुझ्या आईला तर पडलो तुझ्या.
अरे चप्पल घाल ना बालाई, धर नाही.
थांब ना, बाजूला आहे, बाजूला आहे.
तर तो परला तिच्या आईला पोला तो अक्का.
मला तशी नाही. अरे तुला सांगलं ती ह्या एवढी सोय करून ठेवली होती. धर या धर. ए
आणखी टोपची बिपची आणा या.
पनू घे.
हा माई
अरे तो पोला घे ना इकडे.
थांब ग जरा आता, तो घागरा तर काढू दे ना म्हणा. तो पोला तिथं
घे ना तू म्हणा.
हे बघ, दाखव इकडे. हे बघा मध मध इथे आहे. चांगली पोला काढता,
अरे मध निपटून चालली आणि मध निपटून दे त्याच्यात.
निपलू नको लगेच, तिकडे दे ते, तिला बघू दे जरा मन भरून पहिल्यांदा.
त्या उचलाचा नाही का?
तो पोला घे मला.
एवढूसच बोलते.
ये मला आण टोपची.
पोला कुठे?
यो तिथं तुझ्या तिथंच आहे तिथं तो.
हा हो इथे. चल चला. थांब ग, पायावं लागल. कुठे चालले तू?
आवाज आहे इकडं. काही नाही त्याला,
काही नाही एवढा गल्ला का ग?
त्याचे आहेत.
मला अशीच निपलून काढ ना.
चल उचल त्या.
हो घ्या ना त्याला घरान.
अरे
हिला बघ किती घाय झाले. घे घे ना, कर ना, खाली नको सांडून द्याव.
वाव जमत असतं.
अगं ह्या ठेव ना असा येडे.
अरे एक थेंब पण वहिनी महत्वाचं.
महत्वाचं
आता शूटिंग घ्याव का काय करू?
दे ना, मी पकडतो.
अशी अशी
पकड.
काय निपलू का?
अशी आवल जागी
अरे जाग्यावर निपल ना तिला.
काटा बघ हा, सारखा ठेवा.
काटा असेल. हा शाबास.
इकडे घ्या, इकडे घ्या.
कचकचात.
थांब ना, पोला पाहू इकडे जरा. नुसतं पोला पाहू. जे तुला पोला पाहिजे ना.
पोल्यात आहे का मग?
नाही पोल्यांमधनच ते.
पोला नका फेकून द्या थांबा. नाही
हे काय काम?
तो या करायचा मस्त लागतो.
काही माशा
माशा ताई.
मधमाशांच्या लांब.
एवढ्या मला तयार होऊन गेल्या.
मग कधीच करायला पाहिजे होता, मध होऊन गेली त्याची.
मग अख्खी
बघी
काडी तोडा ना खाईल मी.
मध एवढी मध होऊन
हे तुम्ही माशा
तोडतो.
गेली. कशी कला गेली, कधी गेली सांगू का ती?
पण घेऊन आले. माशा नाही आहे, चालूच आहे.
आंब
पण
पाणी प्यायला
मोल आला तर ती बसला होता
म्हणा नको घेऊ.
सांगा.
तो.
मग कधी बघला एक जवळपास 5-6 महिने झालं बघलेला तो. तो आता डोक्यावरची काढ का या नाही का?
खाली नका काढू.
मी कुठं खाली पाडता.
बाई, माझ्या एक पण नाही चावली तिथंच होतो.
एक पण नाही चावली, एक पण नाही चावली.
मी आलो असतो तर माझ्या लगेच चावले असते.
नाही.
कारण की तू आहेच अपशकुन म्हणून तुला जाऊ शकतो.
जाऊन दे, काही बी खा आता.
<laughs> पोला घेतलाय का आत?
बघू.
ती बघ, तिचा जीव त्याच्यानं चाललाय आईला तर तरी पण त्याचा जीव चाललाय.
मग ते काय करायचं बाई तुला?
याच्यातले आता जा चमचा आणा, एक एक मस्त चमचा बुरवा.
वहिनी, काय करायचं आहे?
हे बघा एवढी मध भेटले.
बाई, मग माशा आहेत माशा.
सो असा एक केस माझा सरळ कर व्यवस्थित जरा.
भारी आहे.
हे काटा आहे तिथं बायको, हे दिसतो का? हे बघ इथं काटा आहे.
काटा भरलो,
वहिनीला काटा हा सुरीशी काही आली.
तिला पोला दिसल्याशी मतलब आहे, अशातली गत आहे ती.
काटा असेलच.
खुशी खुशी बघ जग या जेलमध्ये जाऊन राहिले काला.
ऐ, दादाला कमेंट येतील, भाऊची बायकोला लय गोड आवडतो. आवडतो. मस्त एक नंबर.
इकडे बघ बायको, खुश का मग आता? हा, चल.
एवढा भेटलं नाही पण.
आता एवढा म्हणजे एवढा चिकार झाला. चल आता काय चाटापुरती.
चल एक डबी भर.
थांब का जरा, थांब मी या करतो.
त्या बाबूला द्या.
सो मित्रांनो हे बघा असा काढायचा असतो, असा प्रिकॉशन म्हणून पहिल्यांदा आपल्याला एकदम <laughs> कसा काढायचा असतो. <laughs>
असं
आणि
बाबा जबरदस्त.
जेव्हा रिअल एवढं शिकून घ्या असं.
करीना पण भरपूर लय लय जुना आहे ना तो.
जुना जुना माल.
अरे ह्याच्यावर व्हिडिओ बघते ना करिश्मा त्यांची झलक.
सो आता असा आपण ते मधीचा पोला काढलेले, लय मेहनत केलेले.
जाम गोड आहे. ती डबी जरा धुवून घे ना.
बाबा ऐक लय काटा बेकार गेला.
दीपाली बाला ना.
प्रसाद म्हणून द्या सगळ्यांना,
सगळ्यांना प्रसाद म्हणून थोडी थोडी.
म्हणजे प्रसाद
अरे बाबा जास्त पडली.
दावा दिवा.
आम्ही चमचा घेऊन आले.
ते चमचा घेऊन आले, त्यानं काहीच नाही ठेवला.
असून द्या.
आईने तिकडे आखी डबी भरली बाय.
जे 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 असून दे, घे पोरासाठी ना.
घे ना, त्यातली घे ना थोडीशी.
जे यातली घे, यातली
त्यातली घे ना, त्यातली घे ना.
घे जायचं थोडीशी.
तुम्हाला
धर धर.
खाऊन दे तिला.
टोपची पण घेऊन चालली.
द्या एक बोट. दीदीला एक बोट चाटायला आणताव.
चाटायला
बाबूला चाटायला आणताव एक बोट.
खाऊन गेलं ते, कधीच करायला पाहिजे होता. आईच्या काट्याने नेऊन टाक.
तोच असेल मग तो.
तो उठलेल तवाच, मग तोच असेल.
मस्त.
मग थोडस तर दे.
तुम्ही खाल्ला नाही?
मी कुठं काय खाल्लाय? मी दांड बोराच्या काटे खाल्ल्या.
याला काहीच नाही. इतर म्हणजे बोरच चोरून टाकतात.
मस्त यम्मी यम्मी.
हो मागे टाकू नको त्या खात्यान.
सो चला आता इथंच ब्लॉगचा एंड करतो. Bye bye. Next time परत तिथं बसल ना त्या टायमाला परत काढू आपण.
याचा या करताना
तुम्ही असं चॅनेलला बसत राहा, बनून राहा
भैया पोरीना तोरुसा हातावर दिल्याशिवाय माझा आत्मा शांत.
मी काठी तोडायला पाहिजे होती.
बस. चला सो बाय बाय.